आज आम्ही आलो आहोत मूळचंद मिल डेपो मध्ये. नवीनच झालंय शॉप हे. तर बघूयात आतमध्ये जाऊन कशा कशा प्रकारच्या त्यांच्या साड्या आहेत. चला तर मग.
आता पुण्यात जायची गरज नाहीये, मूळचंद मिल इथं वाघोलीत पण आलेले.
आर्विकला भेटला इथं त्याचा दादा एक, त्याच्यासोबतच खेळतोय. हाय दीदी. दीदीचं पण चाललंय खेळायचं.
<laughs> जातो का तुमच्या घरी घेऊन?
आर्विक नुसता इकडे तिकडे पळतो.
घरी घेऊन जा तुमच्या आता चला.
छान वाटते ही पण साडी.
हम्म, काय प्राइस आहे साडीची? पॅटर्न खूप छान आहे हा. ह्याची प्राइस आहे सात हजार, पण होलसेल भावामध्ये तीन हजार एकशे पंच्याण्णवला ही साडी.
शंभर.
खूप छान सूत वगैरे याचा. कोणाला इरकल पॅटर्न दिवाळीसाठी घ्यायचा असेल तर हा छान आहे.
वर्क मध्ये आहे का?
हो, ही एकवीसशे रुपयाची टिश्यू मध्ये मीना work,
tissue
Meena work,
tissue Paithani मध्ये.
टिशू पैठणी. आणि ही ही
ही पण
ही सिल्क पैठणी
पैठणी,
पैठणी जे लोटेस पैठणी चांगली मध्ये
त्याची प्राइस
सव्वीसशे पंच्याण्णव होलसेल मध्ये सहा हजार,
सव्वीसशे रुपये मध्ये.
गडवाल पैठणी
दीड हजार रुपये.
पंधराशे. ह्या नवीन आल्यात आता ना?
हे मदुराई सिल्क चौदाशे रुपये, एकच पीस आहे, भारी आहे, पण कमी रेंज मध्ये द्यायला लावतात.
जुना पॅटर्न वाटतोय ना तो?
पहिला पॅटर्न
पॅटर्न आहे
हे बनारस सिल्क
बनारसी सिल्क बाराशे रुपये होलसेल रेट.
बनारसी सिल्क. सिल्क मध्ये.
ह्याच्यातले
हे सगळं वेगळं वेगळं व्हरायटी बघा.
हा, ही बालाजीचं त्याच्यावरती हे येते.
हा बालाजीची प्रिंट आहे याच्यावर.
हा बघ बरं ओपन करून.
कलर किती फ्रेश येतो.
हो, खूप सुंदर आहे कलर आणि त्याचं फॅब्रिक पण छान आहे.
हे गडवाल,
हे गडवाल
गडवाले ह्याच छान आहे फॅब्रिक.
हे तक्षशिला पाठवायचं का ते साडी
तक्षशिला
शिशीला
का नको? साडी चांगली रेंज
सातशे ऐंशीची छान आहे सूट.
ट्रेंडवर आहेत ह्या साड्या.
ह्या साड्या ट्रेंड चालल्या आता. ह्या साड्या एक साईडला काय त्याच्या मागे लागले होय रे.
<laughs> हे बघा, रेडीमेड आरी वर्कचे ब्लाऊज आहेत. आता तुम्हाला टेन्शन नाही की साडी घ्यायची आणि ब्लाऊज वर्क करायचा कधी आणि साडी मिळायची कधी.
चल म्हणले मी.
ऑलरेडी सगळे रेडीमेड आहेत. छान कलेक्शन आहे.
वर्क वर्क पण आहे त्याच्यावर डायरेक्ट.
हे बघा, हे भारी पॅटर्न आहे, पूर्ण डबल बॉर्डर आहे ना,
डबल बॉर्डर, मोठी बॉर्डर आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
एकवीसशे रुपये.
एकवीसशे चाळीस.
छान आहे, लग्नाच्या हिशोबाने चांगली आहे.
नथ आहेत का ह्याच्यावर?
नाही, मोर आहेत.
मोर आहेत,
हम्म
हे मुनिया
मुनिया लाईन्स आहेत.
बघा,
कलर छान आहे ह्याचा, पिंक बेबी पिंक कलर आहे.
सुंदर कलर आहे आणि बहुतेक
अडीच पण येणार चालू आहे.
छान आहे, याचं फॅब्रिक पण छान आहे. लोटस आहेत त्याच्यावरती,
ब्लाऊजला लोटस आहे.
छान आहे. याला वर्क केलं तर अजून ऍक्टिव्ह दिसेल.
हे त्यातलेच कलर आहेत ना, ह्यात त्यात कलर आहेत तो मगाशी दाखवलेला त्यामध्ये.
पिंक मध्ये, ह्या पिंक मध्ये छान वाटतात ह्या पण. ह्याचे पण सूत खूप छान आहे या साडी.
साडीचं कसं फोटो पाहण्यात आणि आपण समोर वेअर केली ना तर छान दिसत.
सव्वीसशे पंच्याण्णव मध्ये चांगले होलसेल आहेत. लोटस पैठणी
नाजूक डिझाईन आहे. पडली का ही? हा वेगळाच आहे.
वेगळं आहे पॅटर्न आहे.
हा हे बघ ना, हे पण होत्या ना, तेवीसशे दहाची आहे. हम्म, छान आहे पण. ही वाईट बघू, चांगलं आहे का? ही दाखवली का?
हे कितीची आहे?
तेवीसशे दहा,
होलसेल आहे चार हजार सहाशे नव्याण्णव ची तेवीसशे मध्ये.
तेवीसशे दहाला.
छान आहेत.
कलर.
तिकडे जायचं का? हा पण छान कलर आहे, फिरताय.
ह्याची काय प्राइस आहे?
ही सात हजार शंभरची एकतीसशे पंच्याण्णव ला आहे. हा ऑफ व्हाईट कलर, वाव सुंदरच पॅटर्न आहे.
तीन हजार.
तीन हजार एकतीसशे पंच्याण्णव ची.
हा पण छान आहे. हे पण किती छान आहे बघ.
वाव काय सुंदर पॅटर्न आहे. ह्याला तर
ह्याची काय प्राइस? दिवाळीसाठी खूपच सुंदर पॅटर्न आहे.
खूप सुंदर आहे आणि त्याचं सिल्क पण खूप छान आहे.
हे दाखव ना, त्याची प्राइस दाखव ना. प्राइस कुठे आहे याची?
प्राइस एक मिनिट, सात हजार नऊशे नव्याण्णव ची पस्तीसशे पंच्याण्णव ला आहे. वाव सुंदरच आहे एकतीसशे ची.
हो, कोणाला जर दिवाळीसाठी घ्यायची असेल ना तर खूप सुंदर पॅटर्न आहे हा, पाहू शकता.
यामध्ये कलर आहेत का? छान आहे, आपण ही वेअर करून बघू कशी वाटते.
हे बघा,
हे वेगळे चेक्स आहेत का? दोनच कलर आहेत त्याच्यामध्ये. हे चेक्स मध्ये इरकल चेक्स पैठणी आहे ही.
सॉफ्ट मध्ये आहे पण.
हो, खूप सॉफ्ट आहे, प्युअर सिल्क आहे.
प्युअर सिल्कची आहे.
त्याची प्राइस किती आहे?
सात हजार शंभरची एकतीसशे पंच्याण्णव ला होलसेल रेट मध्ये.
कलर पण खूप छान आहे. वाव, हा तर कलर बघ किती सुंदर.
वाव काय सुंदर पॅटर्न आहे
टेम्पल आहे, टेम्पल मध्ये बॉर्डर आहे.
आणि त्याचं खूप युनिक असं कॉम्बिनेशन आहे त्याला.
फिरता कलर आहे, फिरता कलर दिसत नाही लाईट मध्ये एवढा स्पष्ट, पण खूप सुंदर आहे दिसायला.
रिअल बघायला खूप छान आहे. यामध्ये कलर सगळे युनिकच आलेले आहेत, कॉमन कलर नाही आहेत त्यात.
हम्म, नाही कॉमन.
वाव हा कलर पण किती सुंदर वाटतोय. त्याला पिंक कलरचं बॉर्डर आहे. पैठणीमध्ये हा एक कलर आहे, युनिक कलर आहे आणि त्याला ग्रीन कलरचा असं बॉर्डर आहे. हा पण छान कलर आहे, डार्क ग्रीन, खूप सुंदर आहे. ही सात हजार सहाशे पन्नासची चौतीसशे चाळीस ला. सुंदर कलर आहे आणि मोर आहेत त्याच्यावरती.
आणि या पैठणीमध्ये हा एक कलर आहे.
हे खूप छान साडी आहेत ना.
सुंदर आहेत साड्याचं कलेक्शन.
होलसेल रेट मध्ये म्हणजे नाही का एवढं
सेलमध्येच आहेत ना, कमी रेंजमध्ये आहेत.
हे सगळं अर्धी रेट.
ही कितीची आहे?
सव्वीसशे रुपये.
सव्वीसशेची.
हा, हे हे सगळं सव्वीसशेची बघा. ही फक्त बारीक आहे. ते डिझाईन आली नाही, हे वेगळे आहे.
हा हा नवीन पॅटर्न आहे ना तो पण.
पस्तीसशे. हे प्युअर लोटेस मध्ये ना ताई, पारिवारिक नावाने चालते सगळं. पाठवला मग.
पटोला सिल्क
बाहेर जाण्यासाठी
चांगलं आहे पण त्याला लटकन वगैरे आहेत.
डिझायनर पीस आहे. डिझायनर पीस आहे, नवीन आहे.
छान आहे. नवीन आलेले दाखवा म्हणजे असे नाही का दिवाळीसाठी. पार्टीवेअर पण खूप सुंदर आहेत. नवीनच आहे त्यांचं, अजून माल लावायचंच काम चाललेलं आहे नवीन डेपो असल्यामुळे. सगळे ह्याच्यामध्येच आहेत नाही? हा कोणता पॅटर्न आहे? पॅटर्न वगैरे नाही, फक्त सगळे असे.
ब्लाउज अलग है.
हा पण छान आहे.
मोर
सोळाशे नव्वद, सोळाशे नव्वद.
प्राइस ऑफर मध्ये ती प्राइस आहे.
सोळाशे नव्वद.
हम्म.
कशी काय प्राइस आहे याची? उलटा घेत नाही, तीन हजार काहीतरी
तीन हजार सातशे पन्नास.
ऑफरमध्ये.
सोळाशे नव्वदला बसेल.
हम्म, छान आहे.
छान आहे, मुलींना दिवाळीसाठी खूप छान आहे.
छह किती चार चार बार तुला प्रकार की है.
सगळं वर्क आहे तिकडे. हम्म.
वर्कचे पण छान.
काटा पदर पण छान आहेत आणि वर्क पण छान आहे. वर्कच आहे, एम्ब्रॉयडरी वर्क सगळं साईड.
प्राइस काय याची?
चार हजार आठशे नव्वद.
होलसेलमध्ये
बावीसशे रुपयाला बसतो.
बावीसशे. छान आहे, हेवी वर्क आहे चांगलं.
कमी सर.
खूप छान छान प्रकारच्या अशा साड्या आहेत प्रत्येक व्हरायटीमध्ये. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा, खूप छान कलेक्शन आहे यांचं आणि खूप रिझनेबल प्राइसमध्ये. इथे ड्रेस आहेत डेली यूजसाठी आणि इकडं असं सणासुदीला वगैरे घालू शकतो असे ड्रेस आहेत. लहान मुलींसाठी पण दिवाळीला खूप छान असे लेंगे आले आहेत. या सगळ्या डेली यूजमध्ये आहेत.
ती कितीची आहे बरं रेड?
सातशे तीस.
सातशे.
सातशे तीस.
सूत कसं आहे त्याचं? चांगलं आहे का?
चांगलं आहे. अरे आला.
बाकीचे कुठे गेले?
आहेत खाली.
कोण कोण आले?
जया आत्ती, मनीषा आत्ती, स्वाती आत्ती, आई परत.
आणि दवाखान्यात जायचं होतं त्यांना, सगळे झाले का साड्या घ्यायला? आता काय मग दोन दोन साड्या घेतल्याशिवाय ते आता ऐकत नाही.
आता काय सगळे आल्यात म्हणल्यावर घेतात आता साड्या.
हा
पोरी असल्या मी काय काळजी करते का?
हा, आम्ही साड्या घ्यायला आलो.
त्या बसल्यात मशेरी लावल्यात, फुकट बसल्यात बाहेर. कशात रिअल आहे का तुमचं ते? काय बसलं?
अय्यो आली परी. परी परी खूप छान छान ड्रेस आहेत ते नाही.
हे बघा आल्यात थ्री क्वीन आल्यात बघा, थ्री क्वीन. आता काय दहा दहा हजार रुपये घेऊन आल्यात साड्यांना. आता शॉपिंग काय आता
कोट कोट
काका गेले सगळे फिरायला, आता साड्यांची खरेदी करा.
नाही बाई, आलोय. असं केलं ना पोळ्याची असं करू दे.
अयो अयो, चांगली गाठ भेट होती आपली सारखीच. काय बरं आहे का?
आत्या सारखी भेटती म्हणा आम्हाला, साडीच्याच दुकानात भेटती
आज ते साड्याची शॉपिंग आहे ना म्हणून.
त्याच्यामुळं.
हा ना.
कोण काय साडी
हम्म, साडी घ्यायला आले का?
मी कोण आहे? कोण आहे? परी दीदी.
साड्यांची पारख.
कितीला आहे बघ.
रेंज काय आहे त्याची?
ए आणा दाद्या.
कैलाश भाई किधर गए? कैलाश भाई ने बताया वाला मोबाइल
हे पण मी पण अकराशे.
किधर गए? बोलना जरा.
दादू
वन.
नारायणपेठ दाखवा, हे पण दाखवतो.
हिला नारायणपेठच पाहिजे.
नारायणपेठ दाखवा त्यांना.
दुसरे का?
हम्म, नारायणपेठ दाखवा.
हिला साडी आवडली, ती फोटो घेऊन आली आणि त्यांना म्हणते तीच दाखवा तीच दाखवा,
या.
हा, ते गोल्डन कलर आहे ना.
हा ही दाखवा.
तिच्याकडे आता फोन आहे ना. कोणती साडी बघू दे थांब.
जया मावशी बी घेऊन आली का काय फोटो काढून?
तू पण फोटो आणलाय का साडीचा?
मागाचा काढलेला बघ.
तू दवाखान्यात नाही गेली मावशी?
नाही मावशी, साड्या म्हटलं ना दवाखान्यात विसरली मावशी.
साडी हा स्त्रीचा दागिना आहे, त्यामुळं प्रथम
ह्या पण छान वाटतायत ना?
हीच वेअर केली होती त्या बाईने.
प्राधान्य ते साडीलाच देतात.
है ना? चिंतामणी.
कलर तो छान आहे मावशी, छान
हा,
हे पण छान आहे बघा.
दिसत तिला.
चिंतामणी कलर काय रेंज आहे अशी?
सुंदर कलर.
शिवायला ते फक्त सूत थोडं वेगळं आहे.
हम्म, ती महागातली साडी
ती सहा ती सहा का सात सात का आठ हजाराची आहे ना,
हा
वेगळी सिल्क, असं सिल्क होतं सॉफ्ट एकदम, असं जाड नव्हतं.
पण ते वेगळी आहे हा ना.
हे पण छान आहे ताई, बघा ही ही पण एक
बघा तर छान वाटते.
आणि जरा शायनिंग आहे ना अशी, छान वाटते साडी.
हा असं रात्रीच्या वेळेला असं पार टाकताय.
घेऊन टाका ताई, मस्त दिसते.
हा वेअर. हो कलर छान दिसतोय तुला.
घालून बघ वाटल्यास कसं.
वेअर करून बघ ना मग.
हा खरंच छान आहे ताई.
हा हा नेसवतात. <laughs> असं नाहीये, आवडली तर नेसून दाखव.
आवडले की घ्यायची.
म्हणजे कसं वाटतीये तुला बघ ना घालून.
घ्यायचं असेल तर ते
ब्लाऊज वगैरे पण बघायला
नको, हा नको, दुसरे कलर दाखव म्हणा.
त्यांनी तो राणी दाखवलाय तोच दाखवा म्हणा.
पिंक आहे, पिंक पिंक आहे तो.
ऐक ना, एक माहेश्वरी मध्ये पण नवीन आहे, ते आपण बघू.
माहेश्वरी पॅटर्न घे ना तुला, तो खूप छान आहे. तुला त्याला बरं दिसू.
सुंदर आहे तो, त्यांना विचारू आपण थांब.
होय, ते ह्याला जायला घ्यायची साडी अयोध्याला.
अयोध्येला का? मग कसला कलर घ्यायचा?
असलं नाही घ्यायचं बाबा, त्या साध्या घ्यायच्या एकदम.
म्हणजे
कोण कोण चाललंय?
काठपदरच्या चाललोय ना, मावशी नेते आम्हाला सगळ्यांना एकत्र कोसनमधून.
तुम्ही पण चालले काय अयोध्येला सगळी? हा ट्रिप आहे ट्रिप, आम्हाला माहिती आहे.
ती साडी नेसा.
मावशीला आवडली ही साडी, ती वेअर करून बघतीये कशी वाटते तिला तो कलर.
हा ब्लाऊज पण सुंदर आहे आणि कलर कॉम्बिनेशन
हा छान बनारसी का?
बनारसीमध्ये म्हणा, ओरिजिनल बनारसी. हा, बनारसी जरी कलर केलेला.
ब्लाऊज आरी वर्क केल्यावर सुंदर अजून दिसेल.
थांबा थांबा,
हा ब्लाऊज
पकडते फक्त ते.
मी करतो. इथं हात ठेवा, सुटून नेऊ लागला.
हम्म, छान दिसतोय कलर.
हम्म छान दिसतंय,
खरंच छान वाटते साडी,
मावशी गोरी आहे ना, तर तिला हा कलर छान दिसतोय उठून.
छान दिसतंय
खरंच छान दिसतोय ताई कलर. घेऊन टाका, तुम्हाला दिवाळीला घ्यायचीच आहे ना,
कलर पण छान.
घेऊन टाका. आर्याचं लग्न ठरलं, टिळ्याला बिळायला घाला.
<laughs> आर्याच्या टिळ्याला घाला.
कशात कायम फाटक्यात पाय तशात बघत.
आपण आपण तयारी ठेवायची.
ए पाठवलं होतं ना एक फोटो. तुमची चॉईस
पद्मिनी पेठ.
लागलं का?
पद्मिनी पैठणी
छान आहे, छान आहे. बघू दाखवा.
दिवाळीला घेतली का आता ही?
हे बघा, ही लेटेस्ट आली म्हणतात.
काल नेले एक आज चेंज केला
हा छान आहे.
हा ही ही बघ ती
कितीची आहे?
ही काही
दोन हजार. कोणती घ्यायची तुम्हाला?
ती घेतली का?
दोन्ही पैकी एक चॉईस करायला का?
ते तुम्हाला विचारायला आलं न भाऊजांनी जरा सांगा.
भाऊजांच्या चॉईसची घेता का?
हा कॉमन झालाय कलर, हा हा कॉमन झालाय जरा.
तेच म्हणूनच तो घेतला, वेगळं काय.
हे घ्या ना.
छान वाटती.
तीच घेतली मी पण म्हणले एकदा
नाही मला पण ही- आम्हाला पण हीच आवडली.
एकदा चॉईस विचारावा.
<laughs> ते लय डार्क आणि
दाखव.
असे कलर भेटतात
कॉमन कलर आहेत.
हा घ्या, छान आहे.
ना शक्यतो, असे नाही भेटत.
हा हा
घ्या ही ताई, छान आहे.
ही पद्मिनी पैठणी
हीच घ्या.
हा
नवीन आले.
काल नेली मी एक.
हा का?
न्यूमेरिकल चेक मध्ये पॅरेट ग्रीन आणि ब्लॅकचं
पद्मिनी नाव आहे का याचं? सुंदर कलर येत हे पण. मामी तो बघू.
हा
नाही, मी म्हणलं की तिकडे जायची.
हा
पॅकिंग
ब्ल्यू
हा हा पण छान दिसतोय.
छान दिसन तुम्हाला.
ब्लॅक आहे,
हिचा रील्स
मावशीला सगळ्याच साड्या आवडतात ते.
पॅरेट चेक आणि ब्लॅक.
हिचा रील्स आहे.
काकांना एक फोन केला ना तुला पाहिजे तेवढ्या साड्या घेऊन देतात.
हे बघा, हा पण छान आहे बघा.
आहे ना इथं
कितीला नाही का?
ही नाहीये.
हे बत्तीसशेला का काहीतरी.
बघू ताई, मी घेतली का साडी? नाही ना तुम्ही अजून छान दिसेल ना.
एकतीसशे बत्तीसशे.
मामी इकडे बघा.
हो छान दिसतंय, घ्या पाडव्याला.
उगा
हा Bye
हा हा बाय.
दिवाळीला पण येऊ नका, मी बोलावणार पण नाही.
बाय.
येणार येणार. हो घेतली छान आहे अगदी आपण.
कितीला आहे पण?
कलर पण आहेत. बत्तीसशेला का काहीतरी.
कॉफी कलर आहे, कॉफी कलर आहे ना.
कॉफी नाही हा वाईन.
बत्तीस.
White colour
त्याच्यात डिस्काउंट होत असेल ना? डिस्काउंट चौदा.
अगं डिस्काउंट करून छान आहेत.
घालू शकतात ना.
बहिणी बहिणींनी घ्या, तिघींनी चौघींनी घ्या सेम.
हा आणि मला मला लावा, मला लावा टांग.
तुम्ही घेतली तर आईला पण घेऊ एक घ्या.
माझा असला कलर नाही माहिती घेत नाही.
आणि मग घाला तुम्ही कुठं जायचं आणि तुम्हाला अयोध्याला.
तुम्हाला छान दिसतोय ताई कलर, खरंच छान.
तिला आवडली ही साडी, छान वाटतीये. मोर आहेत त्याच्यावरती ना, आणि कलर पण छान आहे असा
जरा फिर ना फिर ना जरा.
पद पदर दाखवा ताई.
युनिक.
पदर
हा, पदर पण छान आहे, त्याच्यावरती मोर आहेत. आवडली ना तुला ही साडी? छान आहे.
छान आहे.
मोबाईल वर ना भांडणं चाललंय.
दादा मोबाईल इकडे आणा. मार खाशील.
कलर कॉम्बिनेशन पण सेम आहे. तुम्हाला वेअर करायचे का? थांबा, वेअर करून देतो. कसं वेअर?
बावटणी बोल.
दादाने काय केलं?
दादाने काय
दादा गेम ओपन करतोय, डाउनलोड करून घेतो, माझा डाटा संपवतोय.
ए
असं मुस्काडीन नाही घालून चांगलं.
यांची झाले भांडणं.
काय खरं नाही दाद्या. हे पोरगं पण असते. ही मावशी म्हणते चवळीची शेंगा आहे का वन साइड घ्यायला, असं थोडी आहे.
वाव, हिचे मोर पण किती छान आहे बघ साडी.
ए कशी हसती बघ ना ती पोरासारखी. कशी वाटली स्वातीताई हरगुडे तुम्हाला साडी?
छान साडी मला आवडली.
घेऊनच टाका मग.
होऊन जाऊन दे.
हा घेणार. हो जाऊ दे मग.
चला.
काय?
ही
हा थांब, खाऊ खायचं.
वेगळी करा. ए थांब एक मिनिट, मी सांगते सगळ्यांच्या इकडे दाखव.
आईची साडी घे ना.
ही मनीषा मावशीची आहे, ही आईची आहे आणि ही स्वाती आहे, स्वाती मावशीची आहे, ही जया मावशीची आहे.
चौघींनी बहिणींनी चार साड्या घेतल्या.
चौघी बहिणींनी बहिणींनी साड्या घेतल्या.
ही खुश झाली, हिची पहिलाच कलर आवडला,
तिची चांगली ना, लय खुश झाली ती.
पहिल्यांदा
पहिला चॉईस आहे ना हिचा, त्याच्यामुळे.
First choice.
तसला कलर्स नव्हता माझ्याकडे ना, म्हणून घेतला.
ते ते बिल बघा, सांगा कसं आहे. दिवाळीची चांगलीच या बहिणी बहिणींनी सगळ्यांनी शॉपिंग केलेली आहे हे मूळचंद मिल्क डेपो मध्ये आणि साड्या पण छान आहे. कोणाला जर खरेदी करायची असेल तर नक्की व्हिजिट करा मूळचंदला. हा ब्लॉग आम्ही हा इथेच एंड करतो. तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
आणि यांच्यापैकी तुम्हाला कोणाची साडी आवडली, कोणता कलर आवडला ते पण नक्की सांगा. Bye bye.
Bye.
म्हणजे कुणा.